सासू सुनेचं भांडण आणि त्यातून घडणाऱ्या अनपेक्षित घटना आणि बऱ्याच नाट्यमय घटना, विनोद, दुःख आणि बरंच काही बघायचं असेल तर तुम्हाला अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई हा चित्रपट पाहायला हवा. नमस्कार, मी तुमच्या सर्वांचा आवडता वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. आज आपण पाहतोय सडेतोडपणे चित्रपटाचं परीक्षण. चित्रपट आहे अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई. हळुवारपणे स्त्री मनाची गुंतागुंत पकडणं हे केदार शिंदे यांचं अलीकडच्या काळातलं एक अनोखं वैशिष्ट्य बनलंय. 2004 मध्ये आलेल्या अगबाई आरेच्या पासून ते यंदा कर्तव्य आहे, बकुळा नामदेव घोटाळे, इरादा पक्का, अगबाई आरेच्या 2 आणि अलीकडच्या बाईपण भारी देवापर्यंत त्यांच्या प्रत्येक सिनेमामध्ये बाईपण हे केवळ भावनांचं रूप नाही, तर अनुभवातनं आलेली शहाणपणाची ताकद आहे. त्यांचं दिग्दर्शन स्त्रीच्या मानसिकतेकडे केवळ संघर्षाच्या नजरेतून पाहत नाही, तर ते तिच्या जगण्यातील नातेसंबंध, तिची माणुसकी, तिचं बळ आणि तिच्या मूक भावना यांची सुंदर गुंफण करून दाखवतं. अगदी याच परंपरेत आलेला आहे त्यांचा हा नवीन चित्रपट अगं अगं सुनबाई काय म्हणताय सासूबाई. चित्रपटाची सुरुवात होते ती अगदी आपल्याच घरातल्या वातावरणापासून. सासू सुनेंची कुरबुर, टोमणे आणि मध्ये अडकलेला सँडविच झालेला मुलगा. सुरुवात हलकी फुलकी असली तरी दिग्दर्शक लवकर स्पष्ट करतो की ही कथा फक्त कुरबुरीची नाहीये, ही कथा आहे अव्यक्त भावनांची, ज्या भावना रोज घरांच्या भिंतीमध्ये दडलेल्या असतात पण बोलून दाखवल्या जात नाही. एका अनपेक्षित वळणानंतर कथा अचानक वेगळंच भावविश्व उघडते आणि सगळी कथा केंद्रित होते ती दोन व्यक्तिरेखांवर, सासू स्मिता म्हणजे निर्मितीताई सावंत आणि सून मनस्वी म्हणजे प्रार्थना बहिरे. त्यांच्या नात्यामध्ये खूप काही आहे, राग आहे, अपेक्षा आहे, असूया आहे, सगळं आहे, पण खोलवर प्रेमाची धडपड आहे. या भावनांची प्रामाणिक उकल हा चित्रपटाचा सर्वात मोठा आत्मा आहे. निर्मितीताईंना मी गुरुमा म्हणतो, कारण चित्रपटांमध्ये मी पण एक आवड म्हणून काम करतो. मला अडचणी आल्या की मी त्यांना प्रश्न विचारतो आणि त्यांना मी कायम त्रास देतो आणि म्हणून त्या माझ्या गुरुमा आहे. आणि ह्या गुरुमाच आहेत हे निर्मिती सावंत यांनी साकारलेली भूमिका पाहिल्यानंतर लक्षात येतं. ही कडक भासणारी सासू अतिशय आतून नाजूक आहे. तिच्या डोळ्यात एकाच वेळी वेदना आणि मूक प्रेम दिसतं. निर्मितीताईंना मी कायम विनोदी भूमिका करताना पाहिले. त्यांच्या चित्रपटातल्या काही दृश्यातल्या जीवाच्या आकांतानं त्यांचं रडणं किंवा हळदी कुंकवामधून विधवा झाल्याची भावना निर्माण होऊन पळत पळत जाणं हे सीन अंगावर येतात. माझे डोळे भरून आले, कारण निर्मितीताईंना मला असं बघायचं नाहीये. मला ह्या चित्रपटातनं कळलंय की ऍक्टिंग मधल्या सर्वोच्च स्थानावरती त्या काय, त्या जितक्या ताकदीनं हसवू शकतात निर्मितीताई, तितक्याच ताकदीनं तुम्ही रडवू देखील शकता. तुम्हाला हॅट्स ऑफ. तर प्रार्थना बहिरेने साकारलेली आधुनिक सून ती न बंडखोर आहे ना गप्प बसणारी आहे. तिची व्यक्तिरेखा ही आजच्या पिढीतली स्त्रीची ओळख सांगते. एक अशी स्त्री की जी स्वतःचा आवाज जपते. बंद खोलीत एक निर्मितीचा यांचा टिकलीचा प्रसंग आणि बंद गाडीतली प्रार्थनेची ती मारली किंकाळी, हे दोन्ही प्रसंग म्हणजे भावनिक शिखरबिंदू आहे. या दोघींच्या नात्यांची केमिस्ट्री इतकी नैसर्गिक आहे की प्रेक्षक नकळत अंतर्मुख होऊन जातो. प्रार्थना बेहेरेचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. अक्षरशः ऍक्टिंग तोडली म्हणतात ना, तसं या प्रार्थनाने केलेलं आहे. नकुल घाणेकर, राजन भिसे ही बापलेकाची जोडी, त्यांचे संवाद, त्यांचा वावर आणि मध्यंतरानंतर त्यांची जाणवणारी पोकळी हे त्या चित्रपटातल्या दृश्यांमधलंच नाही तर प्रेक्षकांना देखील ती पोकळी जाणवायला सुरुवात होते. निर्मिती सावंत यांचे चिरंजीव अभिनय सावंत यांनी देखील या चित्रपटामध्ये सुंदरची भूमिका निभावली आहे. स्वप्नील राजशेखर यांचा विलन छोटेखानी रोल असला तरी भाव खाऊन जातो. वैशाली नाईक आणि ओमकार दत्त यांनी लिहिलेली पटकथा, त्यातले असलेले काही डायलॉग्स हे अनेक थरांनी सुंदर पद्धतीने विणले. संवाद ही फक्त वाक्य नाही, ती त्या व्यक्तिरेखांची मानसिक जखम, त्यांचे विचार आणि त्यांचं जगणं हे बोलून दाखवतात. अनेक ठिकाणी संवादापेक्षा मौन हेच जास्त बोलकं ठरतं. साडीच्या निऱ्यांपासून घरातल्या भिंतीवरील फॅमिली फोटोपर्यंत अनेक प्रतिकात्मक घटक कथेला अत्यंत खोली देतात. हा, आता काही भावनिक प्रसंग थोडे लांबलेले वाटतात, पण पुन्हा त्याच ताकदीनं कथा वेग पकडते आणि प्रेक्षकांना गुंतवून ठेवते. संगीताच्या बाबतीमध्ये डाव मोडू नको आणि दिवस तुझे हे फुलायचे ही दोन्ही गाणी कथेला भावनिक बंध देतात. जुन्या गाण्यांचा वापर केवळ नॉस्टेल्जियासाठी नाही, तर कथेला संगीताच्या माध्यमातून मिळणारी भावनांची उंची वाढवण्यासाठी आहे. छायाचित्रण असेल, एडिटिंग असेल, हे अत्यंत सुंदर आहे. अत्यंत असं अस्सल वाटतं. कुठेही चमक धमक नाही, फक्त वास्तव, आपल्याच अवतीभोवती घडणारं घटना असं वाटतंय. आणि विशेष म्हणजे हा चित्रपट फक्त महिलांसाठी नाही, आणि म्हणून मी आणि माझा मुलगा आम्ही दोघंही हा चित्रपट पाहायला गेलो होतो. तुम्ही देखील जा. घरातल्या दोन स्त्रियांचं नातं केवळ संघर्षावर आधारित नसतं, तर त्यात आधारही असतो, समजही असते आणि कधी कधी अनपेक्षित मैत्री असते. हे या चित्रपटामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आता येतो तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे सिनेमाचं धक्का तंत्र. सिनेमामध्ये 3-4 वेळा प्रचंड मोठा धक्का आहे. आपल्याला आता असं वाटतं आणि तेवढ्या 360 डिग्रीमध्ये कथा पूर्ण चेंज होते आणि पहिल्या धक्क्यापासून प्रेक्षक शॉक होतात ते शेवटच्या धक्क्यापर्यंत. प्रत्येक धक्कानंतर येतं ते सततचं दुःख. कथेच्या बदलामुळं आपल्याला ते आनंदाचे क्षण, विनोदाचे क्षण हे कमी वाटतात.
या सगळ्या गोष्टींमध्ये ऍक्टिंग सगळ्यांनी तोडली, सगळं भावनिक ताकदीची मांडणी, पण दुःखाची सावली असलेला शेवट हा काही मनाला बरोबर वाटत नाही. म्हणजे काहीतरी एखादं छानसं पॉझिटिव्ह सकारात्मक दाखवलं असतं तर मला बरं वाटलं असतं. माझ्या मनात एक विचार आला, कदाचित केदार शिंदे यांच्या मनामध्ये भाग 2ची कल्पना आधीपासून असेल. म्हणजे खालच्या कोर्टात जरी केस हरले तरी वरच्या कोर्टात पुढचं प्रकरण, संघर्ष, विषय, विजय वगैरे अशी नवीन काहीतरी गोष्ट त्यांची कथा मनात असावी आणि म्हणून कदाचित शेवट हा जाणीवपूर्वक त्यांनी तसा ठेवलाय. मला वाटतं पुढच्या अध्यायाला त्यांनी ती जागा ठेवली आहे. मी स्वतः जवळजवळ 800 रुपयाचं तिकीट काढून, म्हणजे आम्ही दोघं गेलो होतो, मी आणि माझा मुलगा सिनेमा पाहायला गेलो आणि प्रामाणिकपणे सांगायचं ना तर सततच्या दुःखामुळे माझं मन थोडं जड झालं, पण त्या दुःखामागची सत्यता, भावनांची प्रामाणिकता आणि पात्रांची खोली ही नाकारताही येत नाही. एकंदरीत पाहता हा चित्रपट प्रेक्षकांना आवडतोय आणि त्याचं कारणही अगदी स्पष्ट आहे. हा सिनेमा सत्याला भिडतो, तो घरातल्या अवघड नात्यांच्या भिंतीवर हात ठेवतो, तो रडवतो, तो हसवतो, तो थांबवतो आणि तो विचार करायला लावतोय. अगं अगं सुनबाई काय म्हणताय सासूबाई हा सिनेमा म्हणजे बाईपणाच्या बळाचा, नात्यांच्या खोलीचा आणि माणुसकीच्या संवेदनाचा एक जिवंत आरसा आहे. तुम्ही सासू असाल, सून असाल, मुलगा असाल किंवा वडील असाल तर हा चित्रपट सगळ्यांच्या मनाला कुठे ना कुठेतरी स्पर्श करून जातोय. आपण आवर्जून अगं अगं सुनबाई काय म्हणताय सासूबाई हा चित्रपट पहा. मी हा चित्रपट झाल्यानंतर आवर्जून निर्मितीताईंना व्हिडिओ कॉल लावला आणि व्हिडिओ कॉलमध्ये पाहून अनेक लोकांना ते पाहिलं की अरे निर्मितीताई आहेत. मग निर्मितीताईंना मी दाखवलं की एकतर चित्रपटाचं चित्रपटगृह पूर्णपणे हाऊसफुल होतं. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की मराठी चित्रपटांना आपण म्हणतो दिवस खराब आले, पण हा चित्रपट हाऊसफुल होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ कॉलवरती निर्मितीताईंना थिएटर दाखवत होतो तेव्हा जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनी त्यांना पाहून त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या, त्या बघा काय केल्या या या व्हिडिओ नंतर पाहायला मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंद पिंपळकर Anandi Vastu फेसबुक पेज आणि याच नावाचं युट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आणि हो, दिग्पाल लांजेकर यांचा आणि मी काम केले त्या चित्रपटामध्ये असा रणपती शिवराय स्वारी आग्रा हा चित्रपट 30 जानेवारीला प्रदर्शित होतोय. आग्र्याचा थरार पाहायचा असेल तर तुम्हाला हा चित्रपट नक्की पाहायचा आहे आणि त्या चित्रपटातली माझी भूमिकाही पाहायची. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला ओम साईराम.
हा, कोण आहे, कोण आहे, कोण आहे? सासूबाई, सुनबाई.
मानगुटीवर
क्या बात है.
काही झालं तरी सासू आहे माझी. ही पोरगी ना डोक्यात जाते.
माझी सासू म्हणजे ना च्विंगम आहे, च्विंगम.
बहुत बहुत.